नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण एका हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. जो प्लॉट जे आहे ते आमचं सुखकर्ता कृषी विकास केंद्र धानोरा या प्लॉट या शाखेच्या अंतर्गत त्याचं सगळी देखभाल झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटला आपण 15 दिवसापूर्वी बॉन्ड हे नावाचं जे प्रोडक्ट आहे आपलं सुपर बॉन्ड अल्ट्रा या नावाचं जे प्रोडक्ट आहे आपण या हळदीला आपण अगोदर सोडलेलं आहे. आणि या प्लॉटची पाहणी करण्यासाठी काही शेतकरी आले तर त्याच्या पण आपण पहिले परिचय घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
किशोर रामेश्वर कुटे.
कुठून आले सर आपण?
शिवनी बुद्रुक, तालुका शेनगाव. जिल्हा
तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली. शेनगावहून इथं आले तुम्ही प्लॉट पाहण्यासाठी.
हो. हो.
शेतकरी बंधूंनो, आता बरेच शेतकऱ्याचं यावर्षी जर सिच्युएशन बघितलं तर बऱ्याच हळदीला अति पावसामुळे सडीचं जास्त प्रमाणामध्ये रोगराई आली. पण इतक्या दुरून सुद्धा शेतकरी हळदीचा प्लॉट पाहण्यासाठी आले. आता बरेच शेतकरी पुढच्या वर्षी जे आपल्याला चांगलं निरोगी जर बियाणं घ्यायचं असेल तर त्यासाठी आता प्लॉटच्या पाहण्या करत नाहीत किंवा घराच्या बाहेर निघत नाहीत. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला चांगलं बियाणं किंवा चांगली शेती करायची असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर निघून इतर शेतकरी कशी शेती करतात किंवा त्याच्यात काय बदल आहे हे पाहण्यासाठी येण्यासाठी हे आज जवळपास जवळपास मॅम 150 किलोमीटर आले तुम्ही.
हो.
150 किलोमीटरहून येऊन इथं प्लॉटची पाहणी करत आहेत. शेतकरी बंधूंनो, आपण एक रिअलमध्ये कंद काढून पण बघूया. आपण पहिले शेतकऱ्याचा सुद्धा परिचय घेऊया. सर नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
काशीनाथ गंगाधर शिंदे.
काशीनाथ गंगाधर शिंदे.
शिंदे.
आपला मोबाईल नंबर सांगा.
7499821711.
1711. या प्लॉटला जे आपलं संपूर्ण नियोजन आहे ते कोणाच्या मार्फत झालेले आहे?
सुखकर्ता कृषी सेवा केंद्र धानोरा.
धानोरा यांच्या मार्फत आपलं सगळे. या प्लॉटवर आपण अगोदर एक सुद्धा व्हिडिओ केलेला आहे.
केलेला आहे.
केला. आपण आता जे सुपर बॉन्ड अल्ट्रा नावाचे जे बकेट आहे त्याला देऊन किती दिवस झाले प्लॉटला?
15 दिवस झाले.
15 दिवस पूर्ण झाले आहेत ना?
हो.
बरं, ठीक आहे. शेतकरी बंधूंनो, या हळदीची जे लागवडीचा दिनांक आहे ते 20 मे 2025ला याची लागवड झाली आहे.
लागवड
आज 3 जानेवारी 2026 म्हणजे जवळपास 7.5 महिने हळदीला आता पूर्ण झाले आहेत. जवळपास आता याचे जे हे पानं जे करपलेले तुम्हाला दिसत आहेत त्याचे जे न्यूट्रिशन आहेत सर्व रिटर्न जमिनीमध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. म्हणजे आणि आता हा प्लॉट एका महिन्याच्या नंतर आपल्याला काढणीसाठी तयार होण्याची शक्यता आहे. तरी पण आपण एक कंद काढून परिस्थिती बघूया की आपण बॉन्ड दिल्याच्या नंतर आपल्याला कशी वाटली. कारण जमीन अतिशय काळी कसदार असल्यामुळं अशा एवढ्या काळीच्या जमिनीमध्ये हळदीची जी वाढ आहे ते खूप अतिशय स्लो पद्धतीने होत असते. कारण हळदीला अति काळी कसदार जमीन मानवत नाही. इथं जवळपास 80 फूट काळी या जमिनीमध्ये आहे आणि अति पावसामुळे या जमिनीमध्ये अतिशय प्रमाणामध्ये न्यूट्रिशन घेण्यासाठी हळदीला खूप अडचणी होत होत्या. आम्हाला खूप थोडी प्लॉट मेंटेन करायला सुद्धा त्रास झालेला आहे. असं आराम आहे. शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता तुम्ही, आपल्याला जे न्यूट्रिशनची व्यवस्थित नियोजन केल्यामुळं चांगल्या पद्धतीनं इकडून इकडून काढायचं शेंगाची चांगली वाढ होत आहे. दमा दमा.
जरा.
द्या. शेतकरी बंधूंनो, सुपर बाॅन्ड अल्ट्रा नावाचं जे प्रोडक्ट आहे, अतिशय नवीन तंत्रज्ञानावर हे आधारित प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, आता बाजारपेठेमध्ये आपण हळदीच्या शेंगा पोसण्यासाठी अलग अलग प्रकारचे न्यूट्रिशन देण्याचा प्रयत्न करतो, पण कंपनीनं याच्यामध्ये एकाच प्रोडक्टमध्ये सर्व काही घटक याच्यामध्ये टाकले, ज्याच्याकडून आपल्याला हळदीची चांगल्या पद्धतीने शेंगाची पोषण होण्यासाठी अतिशय उपयुक्त प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, एकाच घटकामध्ये याच्यामध्ये आपल्याला नऊ प्रकारचे घटक कंपनीने दिलेले आहेत. याच्यामध्ये हे खत जे आहे ते शेतकरी बंधूंनो लिक्विड फॉर्ममध्ये येते आणि याचं वजन जे आहे ते किलोमध्ये केलं जाते. म्हणजे हे 5 किलोची कॅन आहे आणि एका एकरसाठी हे आपल्याला ड्रिपने द्यायचे आहे. ज्या ज्या शेतकरी बंधूंची हळद शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, त्यांनी पूर्ण जानेवारी महिन्यामध्ये याचा वापर करण्यासाठी आपल्याला आणखी एक महिना आपल्याकडे शिल्लक आहे. जशी परिस्थिती असेल तसं एक वेळेस म्हणा, दोन वेळेस म्हणा, आपण त्याच्यावर उपाययोजना करू शकतो. हे बघा, आपण एक कंद काढलेला आहे, याच्या आपण शेंगाची वगैरे प्रोसिजर बघू कशी आहे ते. बॉन्ड दिल्याच्या नंतरची आपण परिस्थिती पाहतो. शेतकरी बंधूंनो, याच्यातली तुम्हाला मी घटक सांगतो काय काय आहे त्याच्यामध्ये. फेरस दिलेलं आहे, बोरॉन दिलेलं आहे, दुसरी गोष्ट याच्यात पेंटॉक्साईड फॉर्ममधला फॉस्फरस दिलेला आहे, ऑक्साईड फॉर्ममधला पोटॅश दिलेला आहे, ग्लुकोनेट फॉर्ममधला पोटॅश दिलेला आहे, सल्फरसुद्धा याच्यामध्ये कंपनीनं दिलेलं आहे. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन, pH balancer, असं बहुतांश नऊ घटक कंपनीने एकत्रित करून दिल्यामुळं आपल्याला विशिष्ट पद्धतीने आपल्या हळदीची वाढ, ग्रोथ आपल्याला त्या पद्धतीने पाहायला मिळत आहे. बघा, हे बघा शेतकरी बंधूंनो, याचा मातृकंद आहे ना, हे लावलेला आपला मातृकंदाची शेंग आहे शेतकरी बंधूंनो. हे बघा, आजही जशाला तशी शेंग ही आहे एवढ्या काळीच्या जमिनीत सुद्धा. शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता आपण आता सगळा कंद वगैरे धुवून व्यवस्थित घेतलाय. याला आपण बॉन्ड देऊन किती दिवस झाले ते?
15 दिवस.
15 दिवसाचा याचा वापर घेतला. शेतकरी बंधूंनो, अनेक एक वेळेस आपण याला बॉन्डचा वापर करणार आहोत, कारण अनेक शेंगा वाढायला याच्यामध्ये स्कोप आहे. हे बघू शकता आपण अशा एक जे व्यवस्थित कशा शेंगाची जाडी वगैरे आहे ते. आणि हे बघा, एकदम आता थोडंसं पाणी कमी आहे त्याच्यात. बघा, हे शेंगाची जी जाडी आहे, फुगवण आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने व्यवस्थित झाले. याचे जे इंटरनोड आहे तुम्ही बघू शकता, हे इंटरनोड आणि याची जी जाडी आहे, हे एक विशेष आहे. याच्या मागं कारण म्हणजे आपण याच्यात केला वापर आहे. बघा, कलर सुद्धा याच्यामध्ये किती सुंदर अशा पद्धतीनं उतरलाय. हे बघा, पूर्ण शेंगा ज्या आहेत एकदम चांगल्या पद्धतीने आहेत. आपण प्रत्यक्ष प्लॉट पाहणी शेतकऱ्या बंधूच्या समक्षच केलेले आहे. आलेले सर्व शेतकरी जवळपास 150-200 किलोमीटरहून आपल्या प्लॉटला व्हिजिटला आले. आलेल्या सर्व शेतकऱ्याचे मी आभार मानतो. धन्यवाद.